झाली तर ठीक, नाही तर संपला विषय, गेमवर. तर प्रवास करून सगळेजण येऊ राहिले. हे रे रोशन, ये लवकर रोशन. काट्या कुट्यातून, चिखला चुकलातून सगळीकडून जायचं आपल्याला. महादेव. नमस्कार मंडळी, तर आज चाललोय आम्ही पैनेला त्र्यंबकेश्वरकडे चाललोय. तर सर्वजण आवरलोय आम्ही आणि आता निघणार आहे. तर आता चला पुढे जाऊन तुम्हाला आमची मौज मजा मस्ती काय असेल ते सगळं दाखवतो. चलो, पोचलोय आम्ही कर्नाळीमध्ये आणि सर्वजण थांबलोय. बाकी रोशन आणि ते पुढे गेलेत, आम्ही हवा चेक करण्यासाठी थांबलोय. कसं आहे, सेफ्टी चेक करून घ्यायची. आला रोशन पण आला हवा चेक करायला वाटतं. आणि आपल्याला जायचं आहे या रूटवरून, आंबेगण मार्गावरून जायचं आहे. हवा चेक करूया, हवा झाली भरून का आपण परत निघूया. माझ्या ह्याच्यात आता मी पेट्रोल टाकलेलं आहे. आता बाकी गँग टाकते पेट्रोल सगळीजणं. आणि बाकीचे पाणी आणण्यासाठी गेले, बॉटल होती एक, आणि जीवन आणि <clears throat> तुषार गेले पाणी आणण्यासाठी. साहिल भाऊ आहे आमच्यासाठी जोडीला. बघू शकता मित्रांनो, आम्ही विळवंडी या मार्गे आलोय. पुढं आपल्याला बोर्ड दिसू राहिला, तर या रस्त्याने आलोय आंबेगणवरनं. पण रस्ता बघू शकता किती डेंजर खराब आहे. तर आता आम्ही जाताना काय करू, कोणत्या मार्गे जायचं आपल्याला जाताना, वाघेरे घाट आहे ना, तिकडनं जाण्याचा प्रयत्न करू. तिकडनं असेल चांगला, कारण हा रस्ता थोडा खराबच आहे. त्याच्यामुळं पुढच्या वेळेस आम्ही नीट चांगला रस्ता बघू आणि तिकडनं जाऊ. मंडळी, इथून आता त्र्यंबकेश्वर आहे 7 किलोमीटर. आम्हाला जायचं आहे पैण्याला जायचं आहे. तर पुढं रोशन आणि पंकज इकडच्या साईडला गेले आणि पुढं पोलीस वगैरे आहेत. म्हणजे गाडीचं आपलं सगळं क्लिअर आहेत. पण विषय असा आहे का ते तिकडच्या रस्त्याने गेले. पण सांगा तुम्ही, इथं पैणे इकडंच आहे ना वॉटरफॉल इकडच्या साईडला. तर आम्ही तिकडे गेलोय, ते येऊ राहिले परत रिटर्न येत आहे का नाही माहीत नाही. तोपर्यंत आम्ही या हॉटेलमध्ये नाश्ता करायला बसणार आहे. तर चला, पाऊस पण आला, नाश्ता करायला बसूया आता वर.
अरे हर्सुलवरून असं येतो तरी बरं पडतं, नाशिकवरून येते ते जवळ पडतं.
तेच ना, एकदम उलटा आला, उलटा फेरा झाला आपला. काय विशाल, कसा रस्ता होता इकडून आंबेगणवर?
एकदम जबरदस्त होता. मॅपने आणला काय माझ्या?
पंकजनी बालाजीच्या मॅपने आणलाय. इथं आपण काय वडापाव सांगितलं ना, वडापाव गरम करायला लावलेत आणि मस्तपैकी खाऊया आणि निघूया पुढं जाऊया. आम्ही मागवलेला आहे सँडविच आणि वडापाव, तर खाऊया, भूक लय लागलेली आहे. आणलेत आता त्यांनी, मस्तपैकी खाऊया आणि निघूया. तर बघूया टेस्ट कशी आहे. बाकीचे पुढे निघून गेले दोघं जण. तर झालं आता आमचा नाश्ता वगैरे, चाललोय आता आम्ही पुढच्या रूटला आमच्या. इकडं लय गर्दी दिसू राहिली, इकडून बस वगैरे जात आहे सगळीकडं. आज संडे आहे, त्याच्यामुळे आज असं वाटतंय मला का गर्दी लयच होणार आहे. आवरलं का रे? चलो चला जाऊया पुढं.
तर मंडळी, पोचलो आता आम्ही पहिण्याला इथं. आता तिकीट काढायचं काम चालू आहे. बाकीचे गेलेत पुढे तिकीट काढण्यासाठी, तोपर्यंत आम्ही इथं टाइमपास करतोय. आणि मागचा नजारा बघू शकता तुम्ही. थांबा, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू. तर आता आम्ही तिकीट काढलेलं आहे, 30 रुपये पर पर्सन आहे. तर किती जण होतो आपण टोटल?
आपण 10 जण होतो.
10 जणांचे किती रुपये झाले?
10 जणांचे एवढे नाही माहिती, 300 रुपये झाले.
हां, तर 300 जणांचे 10 तिकीट झालेत आमचे. आता आम्ही एंट्री करणार आहे इथं. हे या ठिकाणी तिकीटं विचारतात हे पोलीस काका आहेत ते. आणि नंतर आपण या मस्तपैकी अशा ठिकाणी एंट्री मारणार आहे. तर धबधबा बघा कसा आहे, एक नंबर. आता चला जवळ जाऊन बघूया आपण कसा आहे नेमके धबधबा. पोचलेलो, एंट्री केली मध्ये. तर आता सर्वजण निघालोय, चला जाऊया आता पुढचा नजारा बघण्यासाठी. बघा आता कसा नजारा आहे इकडचा, मस्तपैकी धबधबा. तर आपण आता इथून जायलासाठी सुरुवात करत आहोत. रस्ता पण खतरनाक दिसतोय आम्हाला. आपली गँग सगळे आहे. साहिल, ए ए रोशन, नयन, ए पंकज, पवन, जीवन. चलो जाऊया आता हळूहळू पुढे पुढं. मस्त पाणी वावर राहिलं येड्या. पाय धुवायचे आहे पहिले.
अरे आता भाऊ धबधब्यात आहे, मग धुवायचं. बाबूचं काटा डायरेक्ट तुझ्यावर.
पूर्ण जंगलात आलोय आपण. आलो, चला रे. अरे थांब थांब. बस इतूसा निकल गई हवा. नको नको. मित्रांनो, आले पुढं. आता छोटासा धबधबा इथं. इकडे जायचं का आपल्याला? नाही, रस्ता खतरनाक आहे आपल्या इकडचा भाऊ. का आला? ए खाली बघून चला रे, मी तुमची व्हिडिओ काढतो. करू राहिला भाऊ, हातपाय धुतो. एवढं स्वच्छ पाणी आहे का? अजून थोडं राहिलं, थोडंसं आपल्याला जायचंय पुढं. मित्रांनो, पुढं गेलो का आपल्याला खूप नजारे भेटतील आपल्याला बघण्यासाठी. एवढं आपण अंतर आलोय चालून, मागं तर दिसत नाही आपल्याला. मस्तपैकी धुकं धुकं दिसतंय वरच्या साईडला. कुठपर्यंत एंट्री आहे आपल्याला बघूया आता. आलो आलो, थांब भाऊ. तर मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलेलो आहे. कोणत्या रस्त्याने जायचं ते माहीत नाही आम्हाला. तर जे एखादा जो पुढं चाललोय आम्ही त्याच्या मागे जाणार आहे. पण तुला माहिती आहे रस्ता? Follow you. <laughs> अरे इकडे जायचं वाटतं आपल्याला.
हा?
सगळे आपलेच वागत.
धबधबा.
यार, इकडे पण चला.
इकडे बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
चलो चलो चलो. रस्ता आता बघू शकता तुम्ही किती खतरनाक आहे. अशा दऱ्याखोऱ्यातून आलो आम्ही पुढं पुढं.
चुकीला माफी नाही.
तर आता निम्मा रस्ता आपण क्रॉस केलेला आहे. सर्वांनी कसा अनुभव कसा वाटतोय तुम्हाला?
खूप छान वाटला रस्ता.
खूपच छान का? महेश सर, अनुभव कसा आहे तुमचा या रस्त्याला? कसा आहे पंकज सर, अनुभव कसा आहे?
एक नंबर, एक नंबर. पहिल्यांदा आलो.
हा.
पहिली बार आलो.
पहिली बार आलोय. इकडे बघा जंगल. आपलं डिस्कवरीवरचं कसं ते आपलं काय काय सीन राहता, तसं सीन वाट राहिली इकडं. पायवाट, दाटवाट, सगळ्याचा वाटा वाकून वाकून चालायला लागू राहिलं. और कितनी देर लगेगी? पूर्ण चिखल झालंय. अशा रस्त्याने जायचंय आता आपल्याला. विशाल भाऊ आला का?
हा, आलो आलो.
आला ना? काटाकुटातून, चिखला चुकलातून सगळीकडून जायचं आपल्याला. अजून किती लांब है रे? पोचलो का? तू रॉंग साईडने जाऊ राहिला. आई शपथ, हाल बेकार झालेत. शूज आणायला पाहिजे होते. तर मंडळी, कसला स्ट्रगल चालू आहे इथं बघू शकता तुम्ही. ह्या रस्त्याने जाऊ राहिले बाकीचे आणि इथं बाकीचे सर्व मित्र कंपनी एन्जॉय करू राहिली. मित्र कंपनी म्हणजे पर्यटक जे आलेले आहेत ना, ते सर्व एन्जॉय करू राहिले या ठिकाणी. धबधबावरती अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. एवढा क्रॉस करून आलो आपण सर्व. तुम्हाला पण घेऊ का भाऊ? चलो चलो. और कितनी देर लगेगी? और कितनी देर लगेगी? चलो चलो.
हो, ये जंगल में
जंगल.
टीम बीच गुरुकुल वाले आ गए यहाँ पे. टीम बीच गुरुकुल.
अरे, किती लांब आहे अजून? तर बघू शकता मित्रांनो, आता किती पाणी आहे याला. म्हणजे थोडं कमीच पाणी आहे तसं, एवढं पण नाही. येऊ राहिलं हळूहळू आता आम्ही सर्वजण. पाणी वाहतंय लय. हळू आहे रे पंकज, संभाल के. कसा खडतर प्रवास आहे. खडतर प्रवास करून सगळेजण येऊ राहिले. हे रे रोशन, ये लवकर रोशन. ए, अरे इकडनंच ये ना. आई शपथ, वाचलो. अरे इकडनंच ये ना भाऊ.
आम्ही सर्व मंडळी आलोय पुढं. ये रे, तू ये ना. एवढं पाणी वाहू राहिलं, एवढ्या पाण्यात सर्व येऊ राहिले. त्या काकांनी, कोण आहे, दादा आहे, त्यांनी दोन मुलं हातात घेतली आणि येऊ राहिले. ये ना, ये ना. पाण्याचा प्रेशर तसा कमीच आहे. फोन ठेवला का खिशात? ये लवकर. हळू हळू.
हळू रे.
ए, हळू रे. मंडळी, अजून धबधबा भरपूर पुढे आहे. तोपर्यंत छोटे छोटे धबधबे लागू राहिले आपल्याला. सगळे एन्जॉय करायला आले. बापरे, रस्ता खतरनाक आहे. और कितना देर, मेरे को तो दम लग चुका है. आलो आलो, जवळ आलो. थोडी देर रह गया है. धबधब्याच्या जवळ आलोय आपण आता. इथं गर्दी बघू शकता तुम्ही किती डेंजर आहे. आता याच रस्त्याने जायचं आहे आपल्याला. रस्ता तर डेंजर इकडे. पाण्याचा प्रेशर कमी आहे, त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही आहे. पण आता इथूनच जायचं आहे आपल्याला. आपली गँग गेली पुढं, आता निघालोय मी पण. गिर गई. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता जवळ. डायरेक्ट म्हणजे आज जवळ म्हणजे अजून थोडं जायचं आहे, पण बघू, लय गर्दी आहे पुढं. बघतो, नाही तर इथंच स्टे करतो आम्ही, थांबतो. बहुत सारी गैंग आ चुकी है यहाँ पर. तर मंडळी, फायनली आम्ही पोहोचलोय आता पहिना धबधबा. भरपूर जण आले तिथं, भरपूर एन्जॉय करू राहिले. बाकीचे अजून येऊ राहिले. आज पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे. अजून तर बाकी म्हणजे निम्मे आलेत, त्याच्या दुप्पट यायचे बाकी वाटतं असं.
हो गाईज, आता हे कपडे बदलू राहिले, ओले झाले त्यांचे कपडे. आता निघायचे आपल्याला. आवाज तर येत नसेल काही, जाऊया आता, निघूया आपण. हा चला या चला. हो गया हो गया हो गया. ए चप्पल कोणाची पडले इथं?
तुझ्या आहे.
ए हळू हळू हळू, चला चला चला. अजून भरपूर रस्ता आपल्याला पुढे क्रॉस करायचा आहे. हा करा ना काहीतरी, पाणी उडे एवढं. ए भाऊ,
कोणत्या पोरीचं नाव घेऊन उडी मारू पण?
अरे आम्हाला वाटलं तुम्ही पुढे निघून गेले म्हणून आम्ही तुमची वाट बघत. काय करत होते एवढा वेळ?
वो चीज देख रहे थे.
व्ह्यू कोणसा व्ह्यू देख रहे थे तुम?
देख रहे थे, लड़की देख रहे थे.
हाँ, कसा वाटला धबधबा सर तुम्हाला?
एक नंबर. फुल पैसा वसूल, 30 रुपये वसूल.
30 आता 35 केलेत. पल पल दाम बढ़ रहा है. आता घरी निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी. तर चिखलाचा रस्ता आहे पूर्ण. तुम्हाला यायचं असेल तर मग सुट्टी बघून या आणि पावसाचा अंदाज बघून या मित्रांनो. तर आता आम्ही चाललो अशा रस्त्याने. छोट्या पोरांना आणण्याचं टाळा, कारण पुढं भरपूर खराब रस्ते आहेत. सो मंडळी, आम्ही आता एवढ्यात आलोय. कुठून आलोय आपण?
आम्ही आता तमिळनाडूमधून आलोय.
कुछ भी बोल रहा है. तर आता कसं वाटलं साहिल तुला? साहिल तुला कसं वाटलं? धबधबा कसा होता? ओके मग thank you. हा <laughs> अवघड आहे ना? डायरेक्ट गेले होते का तिथं? <laughs> कसं वाटलं मग? हा ना, चला मग. <laughs> चला आता मंडळी, आता निघूया आपण. इथं तिकीट काढून झालेलं मग असेच आपलं आता सगळं आवरलं. आता जायच्या मागं लागायचं आहे आपल्याला. पाऊस पण आलाय जोरात. आता इकडे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी चिखल आहे. चला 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 मित्रांनो, चला उद्या व्हिडिओ करतो. Okay okay.
चलो, अभी हम चिखल में जाने वाले हैं. हे कोई भुट्टा खाने वाला है क्या?
गुटखा नाही भाऊ, गुटखा नाही खाता.
गुटखा नहीं रे, भुट्टा भुट्टा भुट्टा. तू तो कुछ और ही समझ रहा था. तर आपण त्या ठिकाणी आलो होतो धबधब्यावरून जाऊन.
काँक्रिटीकरण करेल आहे.
चला, आता अजून गर्दी खूप वाढू राहिली, पाण्याचा प्रेशर पण वाढेल असं वाटू राहिलं मला. तर जाऊया आता रस्त्यापर्यंत. चिखलात रस्ता बेकार आहे. हे कोणतं डोंगर आहे रे? काय रे पंकज, हे डोंगर कोणता आहे? हे वरचं. हा, बोल ना.
ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी आहे का? तुम्ही फेरीला येता का इकडं कधी?
हो, आम्ही रोज येतो.
फेरीला तू डायरेक्ट असा असं होऊन जाशील, फेरीला रोज आला असता.
रोज, दरवर्षी.
हा, यायचं काय वर्षी फेरीला?
दरवर्षी येतो भाऊ आम्ही. तुम्ही येणार आहे का पहिल्या?
हाँ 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 चलो, अब आगे का क्या प्लान है? आगे का प्लान क्या है अब?
त्र्यंबकेश्वर जाएंगे.
हाँ, ओके ओके, चला चला. तर अजून तर भरपूर म्हणजे अवघड गर्दी वाढू राहिली. तुमको दिखाता हूँ मैं अभी, रुको. तर मंडळी, आता इकडे एवढी गर्दी झालेली आहे का काय सांगूच शकत नाही. गाड्या लावायला पण जागा नाही इकडं. इकडं ट्रॅफिक झाली. आपली गाडी तिकडनं लावली, तर तुम्ही आता गाडी आणण्यासाठी. गर्दी म्हणजे संडेच्या दिवशी काय, आज संडे आहे त्यामुळे काय अवघड गर्दी आहे. त्यामुळे तुम्ही दिवस वार बघून सगळं बघून येत जा. तर आम्ही गाड्या एवढ्या पुढं लावून नेऊन लावल्या ना, काय सांगू शकत जागाही नाही गाडी लावायला, पार्क करायला. मध्ये पण जागा नव्हती, मग शेवटी इकडं आणली आम्ही. विशालनी आणली त्याच्या आडवून खाऊन ते. चला, इकडे काय भुट्टा खाऊ राहिले का? चलो. आली ना? पहिण्यावरनं आलो आम्ही. आता मुसळधार पाऊस आलाय आणि आम्ही एका ठिकाणी थांबलोय, सर्व भिजून राहिलोय. आधीच आम्ही धबधब्यावरून फिरून आलो होतो, भिजलो होतो, अजून तर लय फिरून आलो. बाकीचे टू व्हीलर आले मागे आहेत आणि हे पाऊस कमी झाला का आपण जाऊ आता त्र्यंबकेश्वरला दर्शन घ्यायला मंदिरात. तेवढ्यात आम्ही गाड्या मंडळी पार्क केलेलं आहे, त्र्यंबकेश्वरला आलेलो आहे आणि मग दर्शन घ्यायला जायचं आहे आम्हाला. तर आम्हाला थोडा नाश्ता करायचा आहे म्हणून म्हटलं नाश्ता करून जाऊ. सकाळपासून थोडी जास्तच भूक लागली. तर आले हॉटेलमध्ये सर्वजण. तिथं बसतोय रे. हम्म? आहे का जागा तिथं? सगळे भिजून राहिले तर बेकार. तर नाश्ता करूया आणि निघूया आपण दर्शन करण्यासाठी. नाश्त्याला म्हणजे आम्ही मिसळपाव मागवलेले आहे, तर मिसळपाव मस्तपैकी खाऊया, दर्शन घेऊया आणि जाऊया. इकडं पंकज साहेब त्यांना पण दिली मिसळ. काय भाऊ, काय करू राहिला? दिख नाही रहा क्या? बोल ना. हा ना, मला पण असंच वाटतंय.
चला चला, आता लवकर घेऊया. आता आम्हाला पूर्ण भिजवलेलं आहे. आता अवतार तर आमचा खतरनाक झालाय. तर आम्ही सर्व जाऊ राहिलो आता इथं त्र्यंबकेश्वरला. नाश्ता केलाय आम्ही, नाश्ता केला आणि आम्ही जाऊ राहिलो आता दर्शन घ्यायला. चला दाखवतो तुम्हाला. तर आता इथं एंट्री मारलेली आहे, आपलं कमान आहे ना तिथं, आणि तिथं गर्दी तर खूपच आहे आणि आम्हाला उशीर झालाय घरी जायला. तर बाकीची गँग आली आहे सर्व. कसे पावसात भिजत भिजत जाऊ राहिले हा?
हर हर महादेव.
चला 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 लवकर. कुठून जायचंय? इकडून जायचंय का?
लपायला घेता रे.
चला चला, आता काय, आता संपलाय सगळं, आता घेतलाय. ये भाऊ, चल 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 चल. चला, इथून तर एंट्री झाली, आता मध्ये जाऊन बघूया किती गर्दी इथे. चल महादेव. चलो, पावसात भिगते भिगते हम जा रहे. आलो जवळ, पोचलो आम्ही दर्शनासाठी. तर इथं खूपच गर्दी दिसते आणि पाऊस पण जोरात चालू आहे आणि टाइम पण झालाय, म्हणून आम्ही बाहेरच दर्शन घेऊन निघूया आता. त्या पावसात सगळेजण छत्री वगैरे काय काय घेऊन आले. महादेव महादेव.
अरे घाटात घाटात
चालू आहे ना?
तुम्ही चला.
हा मग चला, मग पुढं आम्ही आहे तुम्हाला.
थांबा मग.
मंडळी, आम्ही मेटाचा घाट एवढ्यात खाली उतरलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय. आता डायरेक्ट कुठं पाट्याला निघू ना, पाटे फणसपाडा या रोडला निघू, डायरेक्ट करंजाळी पडत निघू. आतापर्यंत आम्ही फोटो काढायचा आम्हाला घनशेत, तोपर्यंत आम्ही मस्तपैकी फोटो काढू आणि जाऊया. रेडी ना? चंगळा बोले, चंगळा बोले, चंगळा बोले. तर मंडळी, आता आम्ही मस्त गाणे सिलेक्ट करून एक डान्स करणार आहे. तर आता आम्ही गाणे शोधू राहिले, सर्च करू राहिले आणि बघूया आता कोणता
नेटवर्क नाही भाऊ.
हे लाव ना, जो डाउनलोड असेल तो लाव ना गाणं.
डाउनलोड काहीच नाही.
पाणी पडत
अरे ऐक ना, ज्याचे डाउनलोड असेल तो लाव ना गाणं.
रेंज नाही, रेंज.
सगळ्या
डाउनलोड कोणाकडे आहे गाणं?
मोबाईल स्विच ऑफ झालाय.
डाउनलोड नाही कोणाकडे गाणं? ए यार, गाणं लावायचं होतं पण इथं रेंज नाही. जाऊ दे आता काय करावं. कॅमेऱ्याच्या बाहेर जायचं ना मग.
हा रेडी.
कसा आहे ना आता, कसा आहे ना आता?
हो ना.
कहो ना प्यार है, कहो ना प्यार
दिल वालो दिल में
मेरा सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है.
परत आता.
Camera, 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 camera. सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है. Camera, camera, camera बस. तुमच्या कॅमेरा, तुमच्या कॅमेरा. अरे कॅमेरा, अरे कॅमेरा आहे ना मग. अरे कॅमेरा आहे ना.
अरे कॅमेरा त्याला इकडून.
अरे तिकडे बाहेर ना.
अरे सगळ्यांना आनंद आहे. अरे
एक मिनिट, आता काय करू, सगळ्यांनी त्या नाही का रॅम्प वॉक करू आपण एक एक असा.
हा सगळे, हा, एक व्हिडिओ घेऊ चला. मी सांगते तशी गॉगल आत ना कोण कोणाकडे.
जायला माकडा. हा बाय बाय. हाय. शाहरुख खान ना. एक गरम चाय.
करंजाळीला पोहोचलो. एक गरम चाय की किटली हो. आता आम्ही निघालेलो आहे घरीसाठी आणि करंजाळीला पोहोचलो, मस्तपैकी चहा पिला आता एवढ्यात आम्ही आणि आता घरी चाललोय. आता वाजलेत जवळजवळ 5:45 का 7 वाजलेत आणि निघालोय घरी. आता जाऊया, चलो. आता गाडी तर चालू होत नाही, किक हार्ड जाते, काय प्रॉब्लेम आहे काय समजत नाही.
प्रॉब्लेम राहून दे.
प्रॉब्लेम आता धक्का स्टार्ट करून बघूया. आहेत आपले सगळे सगळे मित्र आहेत सोबत, त्यामुळे काही टेन्शन नाही. गावाच्या जवळ आले म्हणून काही वादच नाही. तर धक्का स्टार्ट करून बघूया, झाली तर ठीक, नाही तर संपला विषय, गेम ओव्हर. चलो.